सांगू किती बाबा आपण आता सध्या कुठे आहे आणि कुठे निघालेलो आहोत आपण सध्या अहमदाबाद हे गाव म्हणजेच कैवल्यवासी आदरणीय महाराष्ट्र अधिकरण ज्यांना म्हटलं जातं ज्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य आयुष्यभर केलं असे कैवल्यवासी आदरणीय श्रद्धे आचार्य प्रवर नागराज बाबाजी यांच्या ही जन्मभूमी अहमदाबाद गाव हे त्यांच्या जन्मभूमी आहे आताचे जे बाबा आदरणीय श्रद्धे तपस्विनी आत्याबाईजी श्रीकृष्ण मंदिर आश्रम दर्शन रोड औरंगाबाद या त्यांच्या आता सध्याच्या स्थितीला वर्तमान काळात